नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
रायगड जिल्ह्यातील नागोठाणे येथील रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडच्या नव्या प्रकल्पामुळे स्थानिक शेतकरी आणि भूमिपुत्रांवर अन्याय होत असल्याचा आरोप रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनी केला आहे. बेणसे गावातील सिद्धार्थनगर येथे भेट देऊन त्यांनी प्रत्यक्ष प्रकल्प स्थळाची पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या बंद झालेल्या रस्त्यांचा, तोडलेल्या झाडांचा, बांधकामाच्या वेळी सोडलेल्या अरुंद मार्गाचा आणि बौद्धवाडीतील कब्रस्तान व पाण्याच्या टाकीचा आढावा घेतला. भूमिपुत्रांच्या जमिनी हिरावू नका, अन्यथा भूमिपुत्रांचा प्रचंड जनांदोलन उभा करू, असा इशारा त्यांनी दिला. आनंदराज आंबेडकर म्हणाले, चाळीस वर्षांपासून रखडलेल्या प्रकल्पाच्या नावाखाली जी शेतजमीन वापरली जात आहे, ती भूमिपुत्र व शेतकऱ्यांना परत मिळाली पाहिजे, अन्यथा अन्यायाविरोधात मोठा लढा उभारला जाईल. त्यांनी रिलायन्स व्यवस्थापन आणि रायगड जिल्हा प्रशासनावर टीका करताना सांगितले की, स्थानिक भूमिपुत्र व शेतकऱ्यांच्या न्यायासाठी लढा दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. रिलायन्स प्रकल्पात स्थानिकांचे रस्ते बंद करण्यात आले, झाडांची तोड करण्यात आली, बौद्धवाडीतील कब्रस्तानालगत अनधिकृत बांधकामे करण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केला.
रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा. आनंदराज साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आनंदराज साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आनंदराज साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नाही, मी इथे या रिलायन्स पेट्रोकेमिकल्सच्या या मोठ्या प्लांटवर आलो आहे, जो पूर्वीचा I P C एलचा प्लांट होता आणि आता जो खाजगीकरण झालं आहे आणि त्यामुळं त्या काळामध्ये म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी साली ज्या जमिनी घेतल्या आहेत आणि आज अशाच पडलेल्या आहेत, त्याच्यावरती रिलायन्सने जबरदस्तीने ह्या गावातल्या मंडळींच्या जमिनीवरती बांधकाम करायचं आणि त्यांना हवा पाण्यापासून रोकायचा असा अत्यंत दुष्ट डाव इथे टाकलेला आहे. मी त्याचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. आज खरं म्हणजे कुठेही म्हणजे कायदा आहे की तुम्ही जर एखादी जमीन जर इंडस्ट्रियल यूजसाठी घेतली असेल आणि ती पाच वर्षात तिचा वापर नाही केला तर ती परत त्या मालकाला मिळायला पाहिजे. हे आता एकोणीसशे पंच्याऐंशी साली घेतलेली ही जमीन आहे आणि तिचा अजूनही वापर झालेला नाही. अशा वेळेला जबरदस्तीने ही जमीन ताब्यात घेण्याचा कुठलाही अधिकार आता या रिलायन्स कंपनीला नाही.
आणि आज या इथं दादागिरी करून लोकांचे म्हणजे स्मशानसुद्धा हलवून किंवा पाण्याच्या टाक्या हलवून या पद्धतीने कुठलाही रोड न ठेवता उद्या या बेणसे गावामध्ये काही दुर्घटना घडली, आ आगीची वगैरे हे झाली तर तिथे साधा म्हणजे फायर ब्रिगेड येणार नाही, तिथे ॲम्ब्युलन्स येणार नाहीत. अशा पद्धतीचे रोड बनवून ही माणुसकीला काळीमा आणणारी घ घटना आहे आणि अत्यंत दुर्दैवी आहे की ह्या प्रायव्हेट कंपन्या जर अशा पद्धतीने वागत असतील तर यापुढे हा शेतकरी, या महाराष्ट्रामधला शेतकरी ह्या प्रायव्हेट कंपन्या कधी जागा देणार नाही. खरं म्हणजे ही जागा शेतकऱ्यांनी त्या काळामध्ये या मा सरकारच्या कंपनी दिली होती आणि सरकारनं ती कंपनी विकल्यामुळं आज खा खाजगीकरणाच्यामुळं ही सं कंपनी आता खाजगी झालेली आहे. परंतु आज त्या खाजगीकरणामुळं या असणाऱ्या स्थानिक लोकांना प्रचंड मोठ्या मनस्तापांना बळी पडावं लागतं आहे. यांची दादागिरी, यांना यांचं हवा पाणी बंद करण्याचा जे काही प्रकार चाललेला आहे हा या स्वतंत्र देशामधला या खऱ्या अर्थानं यांच्यावर परत एकदा गुलामगिरी आणण्यासारखा प्रयत्न चाललेला आहे आणि त्याचा आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीने निषेध करतो. आणि लवकरात लवकर कंपनीने या इकडच्या असणाऱ्या स्थानिक संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून योग्य ते तोडगा काढावा आणि त्यांच्यावर या बेणसे गावमध्ये असणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांना जो काय अन्याय होतोय आणि खास करून तिथं अंबा नदीमध्ये ह्या क कंपनीचं प्रदूषित पाणी जातं आणि त्यामुळे मासेमारीसुद्धा आता बंद झालेली आहे. एकंदरीत लोकांवरती हा प्रचंड मोठा अन्याय होतोय आणि त्यासाठी या कंपनीच्या व्यवस्थापनाने लो स्थानिक लोकांशी चर्चा करून हे प्रश्न मिटवले पाहिजेत, नाहीतर पूर्ण रा रायगडमध्ये या कंपनीच्या विरोधी मोठं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळं ताबडतोबीनं कंपनीनं आणि त्याचबरोबर इथं असणारे कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, त्या सर्वांनी या लोकांना, स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन त्यांच्या अडीअडचणीवर मार्ग काढावा अशी आमची या सर्व म्हणजे कंपनीचे व्यवस्थापन असेल, तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, या सर्वांना आमची मागणी आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.